अख्खी भिंत बोलले गेले कृष्णाने.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो क्रिकेटची मॅच बघायला. माझा भाऊ वीरू, त्याची मॅच आहे.
येस.
आणि आत्ताच दिलेल्या बातमीनुसार अ, कृष्णाला खूप जोरात सुसू झालेली, त्याने अख्खी भिंत ओली गेली तिकडे.
दोन लिटर मुतला, दोन लिटर. अख्खी भिंत.
सो आता आम्ही इकडे ग्राउंडवर आलोय आणि बघूया. I guess विरूच्या टीमची पहिली बॅटिंग आहे.
खूप सुंदर अजय ढेरे करून गेले.
विरूची टीम चालली काय?
येस.
जोरदार टाळ्यांचा गजर. तो मात्र परत निराश होऊन मोठी जबाबदारी राहील आदित्य जाधव आणि आता मुकेश वन.
फक्त वीरू कोहलीला बघायला आलेलो आहे.
<laughs>
यश मिळतंय मयूरला, यश मिळतंय गावणवाडी संघाला.
आपला लाडका वीरू कोहली.
टॉस साठी आपण बघूया पेवेकोट विरुद्ध शेवरे.
विरूचं नाव घेतलं, विरूचं नाव घेतलं, तो बोलला विरुद्ध.
नाही नाही, अरे
फेमस आहे भाई आपला, आपला भाऊ फेमस आहे.
विरुद्ध.
विरुद्ध बोला, इज्जत ध
चांगलं आहे, चांगलं आहे. The the wicket नका टाकू रे. अब आईच्या गावात.
विकेट, ही विकेट घ्यायची होती तुम्हाला, ही कॅच तुम्हाला घ्यायची आहे.
अजून गेला माझा.
बघा आता कुठली तुम्हाला संधी नाही.
लय फाचट वडापाव होता, पण भूक लागली.
कुणबी चषक वर्ल्ड कप मध्ये तुम्हाला वारंवार प्रत्येक मॅचला
काय होतं?
वडापाव एकदम फाचट होता, पण भूक लय लागली अजूनही पायावर.
प्लॅनिंग करावं लागेल. कधी रोहित शर्मा दिसणार, कधी एबी डिव्हिलियर्स असणार, कधी क्रिस गेल असणार,
ठीक आहे रे, असं अन्नाला लगेच नाव नाही ठेवायचं यार.
अण्णांना काय बोललोच नाही मी आता. अण्णा- अण्णांना कुठे काय बोललो मी?
कधी विराट कोहली समोर दिसणार, कधी बाबर आझम.
नाही, अण्णा हजारे आता भाजपचं आहे ना, आता अण्णा हजारे कसे येणार?
वेगवेगळे संघ, वेगवेगळे खेळाडू,
असं नाही.
लय पाचट, लय पाचट.
तुम्हाला तुमचं प्लॅनिंग करावं लागेल. कधी अजय असणार, कधी अक्षय असणार, कधी योगेश असणार आणि कधी साईराज असणार. पुढचा चेंडू आता मात्र आडव्या बॅटने चेंडूला खेळून काढलेला चेंडू आता शॉर्ट स्क्वेअर लेगला
आणि हा
बॅट चेंज करा, बॅट चेंज.
विकास जी बाहेर षटकार. या ठिकाणी रवी रटाटे यांचा सत्कार अर्णव आमच्याकडे आलेले
षटकार मारलाय भावा. शाबा, आता टाळ्या लेट वाजवतोयस तू.
आता येताना छक्का मारला इथून.
यांच्याकडे एकशे एक रुपये पारितोषिक.
<laughs> ह्याला
सचिन भाई, अर्णव बेंडल यांच्याकडे एकशे एक रुपये
ए
तुला
जे बांद्रे यांचे सुपुत्र यांना मिळणार.
मारला की नाही तुला मी मगाशी?
सुदर्शन बांद्रे सत्कार सन्मान रवी
मारला त्याला.
तुला छक्का बोलला.
रटाटे यांचा आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत.
तुला तुला कोण आहे?
पण एक्का बादशाह
मंडळा तालुका कुणबी क्रीडा असोसिएशन
हम्म रंडी राणी राणी.
यांचा सत्कार सन्मान आपण या ठिकाणी केलेला आहे.
राणी आणि तू गुलाम.
धावसंख्या टोटल बारा. अर्णव बेंडल आमचे छोटे कलाकार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकडे पारितोषिक एकशे एक रुपये आपण
दुसरी ओव्हर आहे. या या ओव्हरला तर स्कोर चांगलाच झाला पाहिजे भाई. अजून एक भाई.
आडवी बॅट या ठिकाणी खेळण्यासाठी सज्ज. मात्र ज्या प्रकारे खेळायचा प्रयत्न, पंचांचा इशारा. प्रशांत
शाबाश, कडक.
टायमिंग बघा, हवा के साथ साथ जमीन के साथ साथ चेंडू सीमा पार, षटकार, उडन खटोला, सहा धावा.
कॉपीराईट
परळी विरुद्ध गावणवाडी.
भाऊला आपण भेटूया आता आपल्या भावाला.
पुढचा चेंडू ऑफ आणि हो नशीब नशिबाची साथ, एक धाव पूर्ण केलेली आहे.
वाईट बॉल घे बीच. कडक कडक खेळतात आहे.
नशिबाची साथ, अन्यथा हा चौकार जाऊ शकला असता. शॉट मिळाला.
ऑफ कटर, काय बॅटिंग आहे बघा.
कम ऑन आदू.
चौतीस धावांचा ओस, धावांचा पाऊस, धावांची बरसात, जे सगळं आपण म्हणालो. अप्रतिम कामगिरी. पुढचा चेंडू वैभव याचा.
ओ चलेगा चलेगा चलेगा.
फाईन फाईन फाईन.
चल चल, दोन घे, दोन घे.
एक धाव, दोन धावांसाठी पोहोचताय. दोन धावा पूर्ण. धावसंख्या छत्तीस. तिसरं षटक आणि आता जवळपास छत्तीस आपण पाहतोय.
घे बाहेर. ओ चल चल, गॅप सोडा, गॅप सोडा.
अजून एक चेंडू सोपा झेल, खेळाडू बाद. वा, चांगला झेल मयूरभाई.
ओ चलेगा, चला आउट.
या ठिकाणी या ठिकाणी आगमन होणार करायची आहे की आपण ज्यांना सन्मानाने या ठिकाणी निमंत्रित केलंय त्यांच्यासाठी ती बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
सिक्स वरती कॅच पकडला आणि आदू आउट झालाय.
आणि तसेच गॅलरीमध्ये जे समोर टेकून उभे राहू नये, मागे मान्यवर बसलेले आहेत, बसणार आहेत.
बॅड लक, बॅड लक. चांगला खेळ. वेल बॅटिंग, वेल बॅटिंग आदू.
आपल्याला एक सूचना आहे, विनम्र सूचना आहे.
धाव संख्या टोटल
बाहेर आहे, बाहेर. कडक!
वैभवने आपल्या संघाचं वैभव वाढवलेलं आहे. छत्तीस होते बेचाळीस. डीजे
बोललो ना या बोला चक्का,
ओके, छत्तीस आणि सहा
काय
बोललेलो ना या बोला चक्का.
भाई, तुझी बोली बंदूक की गोली भावा.
बेचाळीस. तीन बॉल अजूनही बाकी आहे. तीन ना की दोन? दोन बेचाळीस.
अठ्ठेचाळीस रन मारलेत, एकोणपन्नास ला विन आहे विरूच्या संघाने.
मॅच मध्ये गावणवाडी संघ. चला लवकर बॅटर.
समय बताएगा,
निपुण
अरे पहिला बॉल विकेट आहे.
इंपॉर्टेंट मुकाबला. ऑन साइड पर गेंद को गैप में खेला, विकेट पर बॉडी पर खिलाड़ी तैनात है, सिंगल लिया गया, दूसरे के बारे में सोच रहे थोड़ा सा अनबन.
वीरू ये घे घे. अरे यार, कुठे थ्रो करतोय यार?
ओ दो रन मुकम्मल किए, दो रन मुकम्मल किए हैं.
not out आहे यार. डायरेक्ट थ्रो दे ना यार.
वैभव का मैदान के अंदर खड़े रहना बहुत जरूरी है, तब जाकर ये मैच इंटरेस्टिंग बन सकता है.
हा तुरुपचा एक आहे, तुरुपचा एक आहे महत्वाचा खेळाडू तो आहे वैभव, ज्याचा उल्लेख तुम्ही केलाय.
एक अच्छा स्ट्रोक बल्लेबाज वैभव का. सूरज अपनी बॉलिंग पार्ट पर तैयार. गेंदों की बात करें तो
Swing and miss, swing and miss.
हो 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 हो.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता सूरजने. हा चेंडू चांगला हाताळलाय, निर्धाव चेंडू आलाय. सात चेंडू आहेत, धावा करायचे तीस.
तो खरंच सूरज की लाइन बहुत बढ़िया, टिप्पा ऑफ स्टंप के बाहर था, ऑन साइड पर खेलने की कोशिश, लेंथ बहुत बढ़िया, थोड़ा सा टिप्पा खाने के बाद बाहर की तरफ निकलते हुए गेंद.
बॉल आणि छक्का मारायला गेला, कबूतर आला, कबूतरला लागला आणि कॅच पकडली.
सात गेंदे तीस रनों की जरूरत है मुकाबला जीतने के लिए. अब फासला बढ़ रहा है क्योंकि पहले ओवर में ज्यादा रन नहीं आए, दूसरे ओवर में
स्वागत करतोय. पोलीस दलामध्ये कार्यरत सर्व निगराण आहे, संरक्षण आहे.
त्यांच्यावर पेनल्टी लावली पाहिजे फिल्डिंगवाल्यांवरती. अकरा फिल्डर तर उभे ठेवलेत आणि बारावा फिल्डर इकडे लाईनच्या आतमध्ये त्याने झोपवून ठेवलाय बॉल अडवायला खाली.
आणि जाधव साहेब, आपलं देखील हार्दिक स्वागत. काल आपण सुहास जाधव यांना पाहिले, इंडियन आर्मीमध्ये कार्यरत असणारे. धन्यवाद. पुन्हा एकदा जाऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये, ठिकाणी अटी तटीचा सामना सुरू आहे.
हा धन्यवाद. नक्कीच पाहुण्यांचं सहर्ष स्वागत आहे. पाच चेंडू बावीस धावांची आवश्यकता आहे. वैभव सज्ज झालाय. Wide wide wide.
रंग बदल रहा है, मौसम बदल रहा है, अभी भी पांच गेंदे और जीतने के लिए बीस रनों की जरूरत.
बॉलरने प्रेशरमध्ये येऊन लगातार दोन वाईड टाकलेत.
पाच वीसचा मॅच आहे आणि जसं तुम्ही उल्लेख केला होता ना की पहिला जो षटकार होता ना तो दिमाग पे हमला आहे आणि जरुरी नाही प्रत्येक वेळेला तुम्ही बॉलवरतीच मारावं.
शेवटची ओव्हर आहे, प्रेशर तर असणारच, पण ठीक आहे, करेल करेल तो चांगला.
अगर गेंदबाज
एक बार फिर चीज यहाँ से काउंट होने वाली है. चार गेंदे बीस. वहां पे गेंद है, मिस्टर स्ट्रोक है, गेंद के नीचे खिलाड़ी आ रहे हैं, ये क्या छोड़ दिया है. दो रन लेने की कोशिश, अब दो रन किए हैं तो अब मजा आएगा, अब मजा आएगा. वक्त का मोरा, चंद्र की चाल, हारा तो जिंदगी, जीता तो कमाल. टूर्नामेंट का ये चौबीसवा साल, कमाल, बेमिसाल, धमाल.
आणि ज्यावेळेला धावला होता जीवांच्या आकांक्षानं त्या दोन धावा त्यानं खेळाडूला पूर्ण केल्या.
तीन बॉल अठरा रन पाहिजे, तीन बॉल तीन षटकार पाहिजेत.
त्याला माहिती आहे इथून माझ्या स्ट्राईक वरती राहा, स्ट्राईक वरती राहा आणि वेळेवरती स्ट्राईक करणे गरजेचं आहे म्हणून तो स्ट्रायकर एंडला गेला.
बघूया खेळाडू एक बॉल डॉट काढतोय का.
तीन चेंडू आहेत, अठरा धावांची आवश्यकता आहे. रेडी होतोय स्ट्रायकर एंडला वैभव, तर दुसऱ्या बाजूला गोलंदाज परेशी तयार झाले.
क्या मुकाबला, क्या मुकाबला. तीन गेंदे अठारह रनों की जरूरत है. आने वाले गे- गेंद की कीमत होगी तीस हजार, क्योंकि आप चैंपियन बनना चाह रहे हैं. नावासाठी नाही, गावासाठी. मैदानावरती एक एक धावेसाठी.
आत्ताच त्यांनी एक षटकार मारला आणि दोन बॉल बारा, म्हणजे दोन बॉल दोन षटकाराची मॅ वरती मॅच आले. दोन बॉल बाराची मॅच आहे.
एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा या सामन्यासाठी.
सगळा गेम या बॉलवरती.
दोन चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता.
हा बॉल डॉट झाला की काहीच कोण जिंकेल ते समजेल आपल्याला.
दोन चेंडू बारा, दोन चेंडू बारा. आता तुकाराम सरांनी सांगितलंय, इथे वाहतोय हलका वारा, चुकील नाही थारा.
सिक्सर मारा.
ए, कॅच it! आई शबास.
झेल सुटलाय, झेल सुटलाय.
कशाला कशाला घाई करतोय?
तरी ते सहा धावा.
पुढचा चेंडू, एक बॉल अकरा रन.
ऑफ के बाहर गेंद, no ball, oh no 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 ball.
No ball.
चमत्कार होते लेकिन बार बार नहीं होते, लेकिन होते जरूर है. क्या इस मैच में अच्छी गेंद का शॉट, सड़क पे कड़क, लेकिन मैच बहुत ही कमाल का रहा. बदल लिया मुकाबला जीता और इस मॅच होतोय. पनळी, तुम्हाला डाव्या बाजूला वरती यायचंय व्यासपीठावरती.
तर
मॅच वीरूची टीम जिंकली आहे.
परंपरा आणि संस्कृती आहे.
तर अतिशय
त्या
अमरजीत शिकवड यांच्या शुभहस्ते
अं, एकदम क्लोज मॅच होती.
रोमहर्षक
आदित्य सर्व टीम घेऊन यायचं.
रोमहर्षक
फार उशीर झालाय
रोमहर्षक सामना होता.
मॅच होती एकदम.
तुम्हाला
हा.
आणि दोन तीन प्लेअरला काढायची गरज आहे विरूच्या टीम मधून आणि विरूरला बॉलिंग द्यायची गरज आहे.
पनळी संघ, फार उशीर झालाय, एवढा वेळ घेऊ नका. मला वाटतं यापूर्वी हे सगळे तुम्ही फायनल आहे, लवकर यायचंय,
मला वाटतं वीरू चांगला बॉलिंग करू शकला असता.
हा
ठीक आहे, त्याने पण चांगली केली,
कारण सामना मैदानात सुरू होणार, त्यामुळे
हा, नाही
पण पण
तुम्हाला बाकी
नाही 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 खोटं बोलायचं
पण पण
वेळ एक
नाही. आमच्या ब्लॉग मध्ये आम्ही खोटं बोलत नाही.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या इथे आलेल्या इथे इथे आलेले असं काहीतरी झालं.
आणि तो जो ऑफ साईडला जो फिल्डर होता, त्यांनी दोन कॅच सोडला, त्याला तर पहिला काढून टाका.
Thank you very much sir, तुमचं मनापासून धन्यवाद.
कोण आहे तुमचं काय नाव त्यांचं ते असेल ते.
सुदर्शन वांद्रे ज्याने झेल पकडला सीमारेषेबाहेर, त्यांनी इथे या
जात.
आणि
ठिकाणी यायचे.
अच्छा, बेस्ट बॅट्समन आदू
शांत दरिया बहुत खतरनाक होता है, यही कर रहे हैं.
वाटायला लागलं ते आहे.
पन्हळीचा आणि आमचा भाऊ वेल फिल्डर.
ज्या साक्री संघाला आणि पुन्हा दाखवलं होतं टायगर ऑफ
एक तरी बॉल आला का तुझ्याकडे? एक पण नाही. The man Viru भाई
स्टाईल मध्ये बॅटिंग रोहित
भाई. तर फायनली
दोन कॅच कोणी सोडल्या? दोन कॅच सोडणारा
थांब थांब.
जय वरदा वरदान माता क्रिकेट संघ शेवरे.
तर फायनली वीरूची टीम जिंकली आहे. हा त्यांचा बेस्ट बॅट्समॅन आहे वीरू.
स्ट्राईकला रोहित आणि हा देखील नशिबाची साथ.
वीरू, वीरूला काहीतरी कमलेश कडून सांगायचं आहे.
कॅच सोडला त्याला काढा.
थांब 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 जरा.
<laughs> मला तेच म्हणायचं.
हा, बोल बोल, काय म्हणा तुला?
मध्ये सव्वीस धावा कुठल्या अक्षरशः झोडून काढलाय,
बोल.
दोन कॅच सोडला त्याला काढा.
मोडून काढलाय, तोडून टाकलाय, फोडून टाकलाय.
त्याला
पण ठीक आहे,
मॅच बघा,
तो तो आमचा बेस्ट बेस्ट प्लेअर आहे.
पण हरकत नाही, हरकत नाही. तो तो मेन प्लेअर आहे.
अरे मस्करी करतो.
तो आजच आजच थोडी लूज फिल्डिंग झाली
आणि आणि विरू विरू मला वाटतं मग भांडण सोडवायला ठेवला.
अठ्ठेचाळीस, तीनचा इशारा एक्केचाळीस
आणि मग वीरूला ओव्हर जायला पाहिजे.
रोहित बॅटिंग करते शेवरे पन्नास पाच
इकडे. काय सूरज, विरूला ओव्हर द्यायला पाहिजे की नाही भाई?
विरूला ओव्हर द्यायला पाहिजे.
तीस हजाराचा चेक कोणाला मिळणार आहे तो देखील पाहूया.
एक एक ओव्हर खराब गेलाय, पण चांगला
इथे
हा, ते
प्लेअर आहे, बेस्ट प्लेअर आहे.
आपण करतोय पहिली चिठ्ठी पहिली
मला वाटतं नो बॉल टाकणार नाही, सांग का?
म्हणजे
का?
त्याचे पाय पोचतच नाही.
खरं तर दोन संघ चार संघ
मी मी वाटतं तू नो बॉल टाकशीलच कसा? आपला पाय केवढा, आपली हाईट केवढी.
व्हिडिओ टाक येणार आहे बरोबर.
विरूची जिंकली आणि आम्ही आता चाललोय घरी चाललोय आणि थोडं शूट करू आणि मग पुढचं काहीतरी करू.
येऊ फायनल बघायला. फायनलला बोलले तर आम्ही परत येऊ.
येस.
ब्लॉग पुढे वाढवू आम्ही.
तुम्ही ऑटो फायनल पोहोचा.
मी एक घेऊन येतो.
काय?
काय तिकडे येतोय. माझी हायबुसाची चावी दे.
माझी गा- आम्ही गाडी नाही आणली आहे कृष्णा.
हायबुसाची चावी. वांदा आहे.